हॅलो.
हां, नमस्कार सर, लातूरून पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
नमस्कार, नमस्कार. बोला.
सर, परवा मुख्यमंत्री साहेबांच्या वर्षा बंगल्यावरती मुख्यमंत्री साहेब, त्याच्यानंतर शिक्षणमंत्री नामदार दीपक केसरकर साहेब आणि आपण आणि काही आमदार यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली.
हो.
तर त्याचबरोबर आणखी काल नाशिकमध्ये देखील CM साहेबांचे एक कार्यक्रम झाला किंवा सभा झाली आणि त्या सभेला आपण पण उपस्थित होता.
हं. हो.
तर या अनुषंगाने राज्यातील 70 ते 75 हजार जे काही शिक्षक आहेत त्या शिक्षकांना माजी आमदार श्रीकांत देशपांडे साहेब काही गुड न्यूज देणार का?
हं. हो, मी साधारणतः वर्षा बंगल्यावर जी बैठक झाली त्याच्यानंतर एक व्हिडिओ क्लिप दिली.
हां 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 हां
त्यात मी नेहमी सत्य सांगतो, जे जे काही होतं ते होतं आणि जे झालं नाही किंवा होणार आहे तेही व्यवस्थित सांगतो.
बरोबर. हां हां.
साधारणतः त्या बैठकीमध्ये प्रचलित अनुदान देऊ, प्रचलित म्हणजे 2011ला जे प्रचलित धोरण होतं त्याप्रमाणे अनुदान देऊ अशा प्रकारचा निर्णय त्यांनी सांगितला.
हां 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 हां
मी त्यांना हेही म्हटलं की मग आता फाईल कुठपर्यंत आहे, कसं आहे, तर ते म्हणले सध्या आचारसंहिता सुरू आहे, आचारसंहिता संपल्यानंतर फाईल मूव्ह करतो आणि एक वेळा प्रचलितचा GR काढून देतो.
हां हां. हं. हां हां हां. हां हां हां.
ज्यांना यावर्षी 20% मिळत आहे त्यांना पुढच्या वर्षी 40, त्याच्या पुढच्या वर्षी 60, त्याच्या पुढच्या वर्षी 80, त्याच्या पुढच्या वर्षी 100.
हां. म्हणजे परत आंदोलन करण्याची गरज पडणार नाही शिक्षकांना.
आंदोलन कर एक वेळा हा प्रचलितचा GR जर निघाला, प्रचलित म्हणजे 2011चं प्रचलित धोरण, तो जर एक वेळा निघाला तर मग नंतर पुढे काही प्रॉब्लेम राहणार नाही,
हां हां हां. हां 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 हां. हां हां. हां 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 हां.
असा निर्णय झाला.
हां हां.
त्यानंतर पण निर्णय झाला म्हणजे त्यांनी शाब्दिक निर्णय दिला हो, आणि फाईल मूव्ह करतो सांगितलं.
हं. बरोबर. हां
दुसरा निर्णय त्यांनी सांगितला की 1 नोव्हेंबर 5 पूर्वी लागलेले टप्प्यावर असलेले आणि आता अनुदान घेत 100% अनुदान घेणार, हां, त्यांना जुनी पेन्शन योजना देऊ.
हां. 100% अनुदान घेतात. हां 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 हां. हां हां
मग त्यांना मी म्हटलं की याच्या संदर्भात तुम्ही कसा निर्णय घेणार, तुम्ही ॲटलिस्ट एक काम करा की तुम्ही सुप्रीम कोर्टात जे ॲफिडेव्हिट द्यायचं आहे सरकारला ते एक वेळा दोन मोकळे व्हा ना की आम्ही करतोय म्हणून.
हां हां हां. बरोबर बरोबर.
तुम्ही फक्त तोंडी सांगता आहात, त्यापेक्षा एक ॲफिडेव्हिट द्या की आम्ही करतोय.
हां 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 हां.
तर ते पण त्यांनी मान्य केलं की हो आम्ही करतो, एक वेळा आचार संपू द्या, आचारसंहिता संपू द्या, मग आम्ही करतो.
हां हां. हां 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 हां.
तिसरा निर्णय मी त्यांना म्हटलं होतं की 23-24ची विद्यार्थी संख्या गृहीत पकडून आता राहिलेल्या शाळांना अनुदान द्या, किंवा जे पहिले 20% घेत होते, 40% घेत होते, पण 22-23ला विद्यार्थी संख्या नाही म्हणून त्यांना पुढचा टप्पा मिळाला नाही, तर त्यांनी असं सांगितलं की अशा जर काही केसेस असतील की ज्यांना जे अनुदान घेत होते परंतु विद्यार्थी संख्येमुळे पुढचा टप्पा मिळाला नाही, अशांच्या बाबतीत मी निर्णय घेतो की त्यांना पुढचा टप्पा तात्काळ दिला पाहिजे.
हं, हं. हां हां. हां, हां. हां, हां.
मग त्यांचं समायोजन वगैरे हा नंतरचा पार्ट आहे.
हां, हां. हां, हां.
परंतु नव्याने अनुदानावर येणाऱ्या 20% ज्या शाळा आहे त्यांच्या बाबतीत ते काही 23-24ची विद्यार्थी संख्या गृहीत धरायला तयारच नाही.
हां, हां.
मग तयार नाही म्हटल्यानंतर मी मुख्यमंत्र्यांना खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला.
हां, हां.
आता त्या मीटिंगची व्हिडिओ क्लिप पण माझ्याकडे आहे, पण सध्या आचारसंहिता असल्यामुळे मी ती प्रसिद्ध करत नाही आहे.
हां, हां. बरोबर, बरोबर.
म्हणजे मी भांडलो त्यांच्याशी की नाही 23-24 का घेतलं पाहिजे. मग शेवटी मुख्यमंत्री मला म्हटले की तुम्ही एक काम करा, मला एक नोट द्या, मी ती नोट वाचतो आणि मग तुम्हाला निर्णय देतो.
हं, हं. हां, हां.
तर काल ती नोट मी त्यांना जळगावच्या नाशिकच्या सभेमध्ये दिली.
हां, हां.
आता ते वाचतील आणि त्याच्यावर निर्णय घेतील.
हं, हं. हं, हं.
म्हणजे नव्याने 20% ज्या येणाऱ्या शाळा आहे त्यांना 23-24ची विद्यार्थी संख्या गृहीत धरून अनुदान द्या, हा निर्णय काही अजून पूर्णपणे झालेला नाही, असं एकंदरीत आहे.
हं, हं. हं, हं. हां, हां, हां. सर, पुणे स्तरावरील शाळांचा प्रश्न, त्याच्यानंतर त्रुटी पूर्तता याबद्दल काय नेमकं?
इथं त्रुटी पूर्ततेचा झाला.
हां, हां.
त्यांनी सांगितलं की आम्ही फाईल फायनान्सला पाठवली आहे आणि आम्ही ते देणार आहोत.
हां, हां, हां.
म्हणजे जे एक टप्पा मागे राहिले, ज्यांना एक महिन्याचा वेळ दिला होता त्यांनी आपल्या त्रुटीची पूर्तता केली आणि ते एक टप्पा मागे राहिले, अशांना ते त्रुटी पूर्तता शाळांना पुढचा टप्पा देणार आहेत.
हां. हां, हां, हां. हां, हां. हं, हं. हं, हं. हं, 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 हं.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की आता ज्या 1 जानेवारी 23ला शाळा राहिल्या आणि ज्यांनी आता पूर्तता करून डायरेक्टरकडे ज्या पेंडिंग आहेत जे 250 ते 300 आहे, त्या शाळांना देखील लवकरच अनुदान देतो या आचारसंहितेनंतर आणि विधानसभेच्या अधिवेशनात, हे पण त्यांनी सांगितलं.
हां. हां, हां. हं, हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं, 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 हं. सर, आता तुम्ही जे आत्ताच हे CM साहेबांची बैठक झाली म्हणा किंवा काल जी सभा झाली, त्याच्यानंतर काही म्हणजे सोशल मीडियावरती किंवा ही जी काही बैठक झालेली आहे त्या बैठकीमध्ये काही ठोस निर्णय झाला नाही, सगळं गोलगोल आहे, अशा प्रकारचे पण काय पोस्ट व्हायरल होत आहेत, तर याकडे आपण कसे पाहता?
नाही सर, ती शिक्षकांची मानसिकता आहे.
हां, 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 हां.
म्हणजे आपण त्यांच्या भूमिकेत जाऊन त्यांचा विचार केला पाहिजे.
हां, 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 हां.
जोपर्यंत हातात पडत नाही तोपर्यंत ते डिस्टर्ब राहणं साहजिकच आहे.
हां, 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 हां. बरोबर, बरोबर, बरोबर.
म्हणून माझ्या व्हिडिओ क्लिपमध्ये मी म्हटलं की आंदोलन करायचं असेल तर करा, काम पडलं तर मी आंदोलनात येऊन बसतो, परंतु विधानसभेच्या अधिवेशनाच्या दरम्यान मी त्यांना न्याय देण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे.
हां, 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 हां. हं, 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 हं. हां. हां, हां, हं.
आणि दुसरा मुद्दा असा आहे की जे बैठकीत झालं ते सगळं तोंडी झालं ना, आणि यांनी आतापर्यंत खूप ठेचा खाल्ल्या आहे.
बरोबर, बरोबर, बरोबर. नाही, खरं, खरं सर, खरं.
म्हणजे ते तोंडी काय लेखी पण दिलं मागच्या वेळेस त्यांनी, केसरकर साहेबांनी, तर हो, तरी पण ते आश्वासन पूर्ण केलं नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे सर. तुम्ही होता स्वतः प्रत्यक्ष तिथं समोर. बरोबर, बरोबर, बरोबर.
पण माझा मुख्यमंत्र्यांवर विश्वास आहे, केसरकरांवरही आहे ते करतील याची मला खात्री आहे.
हां, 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 हां. हां, हां,
मी ते करवून घेईन त्यांच्याकडून. पण शिक्षकांची भूमिका आहे ती योग्य आहे. जोपर्यंत हातात पडत नाही तोपर्यंत त्यांना विश्वास ठेवण्याचं काही कारण नाही.
बरोबर. म्हणजे समजा पावसाळी अधिवेशनामध्ये जर समजा शिक्षकांना न्याय नाही मिळाला तर शिक्षकांचं जे काही आंदोलन आहे त्या शिक्षकांच्या आंदोलनामध्ये माजी आमदार श्रीकांत देशपांडे सर आम्हाला पाहायला मिळतील, काय सांगाल?
हो. हो हो, 100%. मी तुम्हाला सांगितलं ना, मी तुम्हाला मागच्या इंटरव्ह्यूमध्ये बोललो होतो की मी कुठली तरी काहीतरी नवीन शक्कल काढेल आणि मला काही सुचलंच नाही तर मी आझाद मैदानावर जाऊन बसेल.
बरोबर बरोबर बरोबर. हां, बरोबर आहे, बरोबर. हां हां, बरोबर बरोबर. तर आणखी एक प्रश्न शेवटचा की मुख्यमंत्री शिंदे साहेबांचे आपण राजकीय वर्तुळामध्ये अत्यंत निकटवर्ती म्हणून ओळखले जातात आणि सध्या जी काही निवडणूक लागली आहे शिक्षक आमदारकीची, कालच तुम्ही सांगितलं नाशिकला सभा झाली, त्याच्यानंतर जळगावला पण सभा झाली आणि जळगावच्या सभेनंतर CM साहेबांची जी काही सभा झाली त्या सभेनंतर म्हणजे आमदार दराडे साहेबांच्या प्रचारात या ठिकाणी CM साहेबांची सभा झाली. आपण पण त्या सभेला असतात, बरोबर? नाशिकच्या सभेला तर आपण स्वतः होतात.
हो हो.
मग त्या सभेनंतर व शिक्षकांना पैसे वाटप करण्यात आले अशा प्रकारचा एक सनसनाटी आरोप विरोधकाकडून करण्यात आला आहे. तर आपण CM साहेबांचे निकटवर्ती आहात, शिक्षण क्षेत्रामध्ये आपण आपलं फार मोठं योगदान आहे, तर हा जो काही आरोप झाला आहे या आरोपाकडे आपण कसे पाहता, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
मला एक सांगा, सध्याचं राजकारण कसं आहे?
हां हां,
कुठल्याही सभा जेव्हा होतात त्या सभेला राजकीय पक्ष कार्यकर्ते आणण्यासाठी गाड्यांना पैसे देतात की नाही?
देतात, बरोबर आहे सर, बरोबर.
सगळेच देतात.
हां हां हां.
म्हणजे उगाच आपलं स्वतः धुवून स्वच्छ असल्यासारखं दाखवणं हे काही बरोबर नाही.
हां हां. हं, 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 हं.
तुम्ही जर ते टीव्हीवरचं चित्र पाहिलं तर तुम्हाला असं दिसतं की 5-7 लोक गराड्यात उभे आहे, एक समोर चिठ्ठी आहे आणि त्या चिठ्ठीवरच्या लोकांना गाड्यांचे पैसे, मतदारांना पैसे नाही, पेट्रोल डिझेल गाड्यांचे पैसे हे वाटप होताना दिसत आहे.
हां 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 हां. बरोबर बरोबर. हं, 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 हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
आता विरोधकांची भूमिका बरोबर आहे, त्यांना आरोप करायचाच आहे, त्यांनी केलाच पाहिजे, त्यामुळे त्यांचं स्वागतच आहे.
हां. हां, हां. हां, हां, हां.
आणि मुख्य मुद्दा असा आहे की कुठल्याही निवडणुका ग्रामपंचायतीच्या असू द्या, विधानसभेच्या असू द्या, लोकसभेच्या असू द्या, या आजकाल स्वच्छ राहिलेल्याच नाही.
हां. हं, हं. हं, हं, हं.
कोणी तसं म्हणू पण नाही की मी बिना पैशाने निवडून येऊ शकतो.
बरोबर, बरोबर. नाही, नाही. बरोबर आहे, बरोबर.
निवडणूक आयोगाने तुम्हाला मर्यादा दिली आहे पैशांची खर्च करण्याची.
बरोबर, बरोबर. हं, हं.
त्या मर्यादेत जर एखादा माणूस खर्च करत असेल तर त्या आरोपात तथ्य नाही असं मला वाटतं.
हां, हां, हां. हं. तर नाशिक शिक्षक जे काही मतदारसंघाची सध्या जी काही निवडणूक लागलेली आहे, तर त्या निवडणुकीमध्ये सध्याचे जे काही विद्यमान आमदार आहेत दराडे साहेब, त्यांची नेमकी स्थिती काय आहे, काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
बघा, काल मी जेव्हा सभेला होतो, मुख्यमंत्र्यांनी जे काही 3-4 घोषणा केल्या त्यात तुम्हाला स्पष्ट जाणवत असेल की मी मुख्यमंत्र्यांना खूप चांगलं ब्रीफ केलं होतं.
हां. हां हां. हां हां. बरोबर बरोबर बरोबर.
प्रचंड.
हां हां हां.
म्हणजे प्रचलित काय असतं, मी त्यांनाही म्हणायला लावलं की 2011 मध्ये जे प्रचलित होतं ते प्रचलित आहे.
हां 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 हां. हां हां हां. ते वदवून घेतलात तुम्ही?
हो, बदलून घेतलं म्हणण्यापेक्षा मी त्यांना ब्रीफ केलं की साहेब तुम्ही हे बोललं पाहिजे, शिक्षकांना तुमचा आधार आहे.
बरोबर बरोबर. हां हां. बरोबर बरोबर. बरोबर बरोबर.
आणि दुसऱ्या कोणी बोलल्यापेक्षा मुख्यमंत्री जर बोलले तर मुख्यमंत्र्यांवर प्रचंड विश्वास आहे.
हां हां हां. बरोबर बरोबर.
मुख्यमंत्री अतिशय संवेदनशील आहे, देणारे आहे, काम करणारे आहे.
हां हां. हं. हं, हं, हं.
म्हणून मी त्यांना ते बोललो आणि त्यांना ब्रीफ करून त्यांना सांगितलं की साहेब ही घोषणा करा, आणि त्यांनी घोषणा केली.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
आता ती घोषणा प्रत्यक्षात कशी आणायची याच्यावर मी या अधिवेशनात मेहनत करेन.
हं, हं, हं. हं, हं, हं. म्हणजे मुख्यमंत्री साहेब निश्चितपणे शिक्षकांचे जे काही विविध प्रश्न आहेत ते मार्गी लावतील असा आपल्याला विश्वास आहे.
मला तर 100% आहे सर.
बिलकुल बिलकुल. धन्यवाद सर, धन्यवाद. आपण आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार सर.
धन्यवाद, धन्यवाद. ओके.
धन्यवाद.